नमस्कार, मी गोवर्धन बडे, SP live मराठीत सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. आज आपण आहोत माजलगाव ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी. आपण पाहिलं, पाठीमागच्या काही महिन्यापूर्वी बीड जिल्ह्यामध्ये अनेक ग्रामीण रुग्णालयासमोर ऑक्सिजन प्लांट बसवण्यात आलेत. यामध्ये संबंधित शासनाचा दबाव कशा प्रकारे आहे आणि शासन कशा पद्धतीनं संबंधित गुत्तेदाराकडून काम करून घेते हे आपण धारूर या ठिकाणी प्रत्यक्षात पाहिलं. कारण त्या ठिकाणी धारूर येथील सामाजिक कार्यकर्ते, भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे अध्यक्ष सादिकभाई इनामदार यांनी तो प्रश्न उचलला आणि त्यानंतर तो ऑक्सिजन प्लांट त्या ठिकाणी आज पूर्णत्वास जात आहे. त्या धर्तीवर जर पाहिलं तर आज माजलगाव या ठिकाणी ग्रामीण रुग्णालयाच्या समोर असणारा ऑक्सिजन प्लांट अर्धवट काम पाहण्यात येतोय. या ठिकाणी आपल्यासोबत पत्रकार शेख हमीदभाई आहेत, त्यांच्या आपण या ठिकाणी प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत की हा काय प्रश्न आहे या ठिकाणचा. आपण बीड जिल्ह्यामध्ये जे काही शासनाकडून लाखो रुपये खर्च करून ऑक्सिजन प्लांटची निर्मिती प्रत्येक रुग्णालयासमोर करण्यात आली. ज्यावेळेस या ठिकाणी कोरोनाची महामारी होती त्या धर्तीवर प्रशासनाने दखल घेतली आणि पूर्ण बीड जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी ऑक्सिजन प्लांटची निर्मिती केली. त्या धर्तीवर या ठिकाणी माजलगाव ग्रामीण रुग्णालयासमोर जो काही प्लॅन्टचं काम करण्यात आलं, या संदर्भात जे काय आज अर्धवट काम दिसतं, या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया आहे?
सर्वात अगोदर तर हा प्लॅन्ट इथं येऊ शकत नव्हता. मागच्या वेळेसचे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सुरेशजी साबळे यांनी हा प्लॅन्ट इथं आणून तात्काळ सुरू केला व सुरू करून याला फायनल करण्याची यंत्रणा पण पूर्ण त्यांनी हलवली. पण त्यात मध्ये काही लोकांना ते देखवलं नाही, त्यांचं चांगलं कार्य, चांगलं काम, म्हणून कायांनी त्यांना त्यांच्यावर कंप्लेंट केली व त्याच्यात ते निर्दोष झाले. आता सध्या ते रुजू होते, एक महिन्या दोन महिन्यामध्ये ते परत रुजू होते. ते गेल्यानंतर आता जे CS आहे हे याच्याकडून या प्लॅन्टला, ऑक्सिजनच्या प्लॅन्टला काल परवा त्यांना येऊन इथं व्हिजिट दिली. व्हिजिट देऊन पण या प्लॅन्ट संदर्भात त्यांना काहीच विचारणाही केली नाही आणि काही बोलले नाही. त्याच्यामुळं हा प्लॅन्ट माजलगावकरांना जे सुविधा देणारा होता ते आता माजलगावासाठी, माजलगावकरांना आता ह्याचा लाभ कधी भेटेल ह्याचं काही सांगता येत नाही.
या ठिकाणी आपल्यासोबत होते शेख हमीद भाई, आताचे एक्सप्रेसचे प्रतिनिधी माजलगावचे. त्याचप्रमाणे त्यांच्या सामाजिक कार्यामध्ये बी ते अग्रेसर असतात. या ठिकाणी आपण पाहिलं की माजलगाव येथील ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी शासनाच्या वतीने लाखो रुपये खर्च करून या ठिकाणी उभारण्यात आलेला जो काही प्लॅन्ट आहे तो अर्धवट या ठिकाणी दिसतो. संबंधित ग्रामीण रुग्णालयाचे अधीक्षक, त्याचप्रमाणे जिल्हा शल्य चिकित्सक या ठिकाणी भेट दिली त्यांनी 2 दिवसापूर्वी. त्यांनी पाहणी केली, मात्र प्लॅनकडे त्यांचं दुर्लक्ष झालं. संबंधित प्रशासनाने याकडे लक्ष देण्याची मागणी या ठिकाणी शेख हमीदभाई व सर्व नागरिकांच्या वतीने केली जात आहे. गोवर्धन बडे, SP Marathi, Majalgaon, Beed.